विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यामधील प्रकरण चौथे भौमितिक रचना या प्रकरणाचा अभ्यास करत आहोत. त्यामधील आपण सरावसंच 4.1 यामधील उदाहरणे अभ्यासत आहोत. त्यातील 3 उदाहरणे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यातील जे शेवटचं चौथं उदाहरण आहे ते अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आता इथे चौथा 4 नंबरचा प्रश्न काय आहे तो बघा. त्रिकोण AMT समरूप त्रिकोण AHE. त्रिकोण AMT मध्ये AM बरोबर 6.3 सेंटीमीटर, कोन TAM बरोबर 50 अंश आणि AT बरोबर 5.6 सेंटीमीटर आणि AM छेद AH बरोबर 7.5, तर त्रिकोण AHE काढा. आता इथे मी तुम्हाला एक कच्ची आकृती काढून दाखवलेली आहे. इथे बघा, ही कच्ची आकृती काढून दाखवलेली आहे तुम्हाला. आता आपल्याला इथे पक्की आकृती काढायची आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे ही जी रेषा आहे 5.6 सेंटीमीटर AT ही काय केलेली आहे, आधी काढून घेतलेली आहे आणि हा इकडे थोडीशी पुढे वाढवलेली आहे, AT तो किरण पुढे वाढवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला जो कोन TAM आहे तो किती सांगितलेला आहे, 50 अंश सांगितलेला आहे. मग आता काय करायचं, आपल्या या कोन मापकाचं जे मधलं बिंदू असतो की नाही तो या A या बिंदूवरती ठेवायचा असा, आणि इथून आपण 0, 10, 20, 30, 40, 50 असं मोजत जायचं. इथे आपल्याला हे 50 अंश दिसतंय. मग आता हा जो बिंदू घेतला तो बिंदू आणि हा ए बिंदू यांना जोडायचा आहे आणि तो किरण थोडासा पुढे वाढवायचा आपण. हे बघा, ह्या बिंदूमधून हा ए बिंदू आणि हा बिंदू जोडला, हा पुढे वाढवला. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे हा ए कोन किती आलेला आपल्याला मिळालेला आहे, 50 अंश मिळालेला आहे. मग आता आपल्याला काय काढायची आहे, AM काढायची आहे, AM काढायची आहे. मग AMचं माप त्यांनी किती सांगितलं आहे आपल्याला, 6.3 सेंटीमीटर सांगितलेले. मग आता तुम्हाला माहीतच आहे की आपण काय करत असतो, त्यासाठी कंपासमध्ये पट्टीच्या साहाय्याने 6.5 एवढं अंतर मोजून घ्यायचं.
हे बघ, या पद्धतीने आपण हे कंपासमध्ये 6.5 हे एवढं अंतर मोजून घेतलेलं आहे. आता हा जो कंपासचं टोक आहे ते काय करायचं, ह्या ए बिंदूवरती ठेवायचं आणि ही जी रेषा आपण काढलेली आहे की नाही त्याला छेदून घ्यायचं, कंस काढायचा त्याच्यावरती. आणि कंस काढल्यानंतर तो कंस आणि ही रेषा जिथे एकमेकांना छेदतात तो बिंदू काय आहे आपला एम बिंदू आहे. म्हणजे ही रेषा आपण किती काढलेली आहे, सॉरी 6.3 सांगितलं ना मी, मी 6.5 घेतलेला आहे, काही हरकत नाही, आपण हे परत करूयात. आता ह्याच्यामध्ये आपण किती घ्यायचं आहे, 3 घ्यायचं आहे ना. मग इथे ह्या 6च्या पुढे ह्या 3 रेषा, 1 2 3 ह्या रेषा मोजायच्या आणि इथे हे तेवढंच आहे, फक्त 2 रेषा कमी घ्यायच्या आहेत त्याच्यात. त्याच पद्धतीने आता हा कंस काढून घ्यायचा ह्या ए बिंदूवरती कंपासचं टोक ठेवून आणि जिथे ह्या रेषेला कंसाने छेदलेला आहे तो बिंदू आपल्याला मिळालेला आहे, एम बिंदू मिळालेला आहे. हा एम बिंदू आपल्याला इथे मिळालेला आहे. हा असा झाला आपला कोन TAM बरोबर 50 अंश आणि ही AM रेषा काढली, ही AT रेषा काढली. आता आपल्याला काय करायचं आहे की ही जी टी आणि एम आहे की नाही ही आपल्याला जोडून घ्यायची. आता ही आपण जोडून घेतली. आता ही जी AHE काढायचं आहे आता आपल्याला, तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता इथे ही खालच्या बाजूला एक रेषा आपल्याला काढून घ्यायची, ही काढली. आता त्याच्यामध्ये त्यांनी किती सांगितले, AM किती आहेत, 7 भाग आहेत आणि AH किती आहेत, 5 भाग आहेत. म्हणून मग आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या एचे 7 भाग करायचे. मग त्याच्यासाठी साधारण कसं अंतर घ्यायचं आपलं, हे थोडंसं मोठं घ्यायचं म्हणजे आपल्याला कंस काढण्यासाठी सोपं पडतं माप घ्यायला. म्हणून हे साधारण एवढं 1.5-2 सेंटीमीटरचं तुम्ही अंतर घेऊ शकता. त्याप्रमाणे ह्या ए बिंदूमध्ये हे टोक ठेवून कंपासचं हे इथे तुम्ही कंस मारून घ्या, असे 7 कंस मारायचे. हा झाला दुसरा, हा झाला तिसरा, हा झाला चौथा, हा झाला पाचवा, 1 2 3 4 5, हा झाला सहावा. आणि ही रेषा आपण थोडी इकडे वाढवून घेऊयात पुढे, म्हणजे आपल्याला तो सातवा कंस काढायला सोपं जाईल. म्हणून मग ह्या बिंदूवरती पण एक कंपास टोक ठेवून हा सातवा काढला आपण. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे तुम्हाला दाखवते मी. हा कोणता मिळाला आपल्याला, हा मिळाला A1, हा मिळाला A2, हा मिळाला A3, A4, A5, A6 आणि A7. आता आपल्याला काय करायचं आहे बघा पुढे, जसं आपण आधीच्या प्रश्न क्रमांक 2मध्ये जसं काढलं होतं कंस काढून, त्याप्रमाणे आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो A7 आहे की नाही त्याच्यातनं काय करायचं आहे आपल्याला, एक कंस काढून घ्यायचा आहे. आणि तसाच आपल्याला A5वर ठेवून इथे एक कंस काढून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला काय सांगितलेलं आहे त्यांनी की हा जो टी बिंदू आहे आणि हा जो हा A7 काय करायचा, जोडून घ्यायचा. आता इथे आपल्याला बघायचं आहे की हे माप किती आहे. आता काय करा, हे जे दोन बिंदू मिळालेत की नाही आपल्याला, याच्यामधलं माप घ्या किती आहे ते, आणि हा मग ह्या कंपासचं टोक जे आहे ते ह्या बिंदूवरती ठेवा इथे, आणि हा इथे एक कंस छोटासा एक कंस करून घ्या. मग तिथे आपल्याला काय झालेलं आहे, हा एक बिंदू इथे आपल्याला मिळालेला आहे ह्या कंसाला ह्या कंसाने छेदल्यावरती. आणि मग आता आपल्याला काय करायचं आहे की हा जो बिंदू मिळालेला आहे, आता काय करा, ह्या A5 या बिंदूमधून हा जो बिंदू मिळालेला आहे इथे, तर हे दोन बिंदू जोडून इथे आपल्याला एक अशी रेष काढून घ्यायची आहे. मग हा बिंदू आपल्याला कोणता मिळालेला आहे, हा मिळालेला आहे आपल्याला इथे ए ई.
ई बिंदू इथे आपल्याला मिळाला. मग आता आपल्याला काय करायचं आहे की त्रिकोण AHE काढायचा आहे. मग त्यासाठी आपल्याला तीच मगाशी जी प्रोसेस आहे ती करायची आहे की ह्या टीमधनं काय करायचं आहे, एक या पॉईंटवरनं एक असा कंस इथे काढून घ्यायचा. तसाच या ई बिंदूतून सुद्धा एक कंस आपल्याला, आता हे काय करायचं आहे, आधी इथे हे आधी जोडून घ्यायचं हे एवढं. ह्या ई बिंदूतून पण आपल्याला काय करायचं, मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे माप आहे की नाही या बिंदूपासून या बिंदूपर्यंतचं ते मोजून घ्यायचं आहे कंपासच्या साहाय्याने. आणि या बिंदूवरती कंपासचं टोक ठेवून आपल्याला इथे एक छोटासा हा कंस मारायचा आहे. आता हे जे कंस काढला आहे थोडंसं आपण काय करूयात, तो छोटा झाला. आता आपण काय करायचं आहे, हा जो बिंदू इथे आपल्याला मिळाला आहे की नाही, छेदन बिंदू हा यांचा, इथून या ई बिंदूतून हा बिंदू आणि हा ई बिंदू आणि ही एक अशी रेषा काढली. मग हा आपल्याला काय मिळालेला आहे, एच. या प्रकारे आपल्याला एच इथे मिळालेला आहे. म्हणजेच इथे तुम्हाला आकृती जरा कॅमेऱ्यामध्ये थोडंसं मी वरती करते आणखीन थोडा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, या प्रकारे त्यांनी आपल्याला त्रिकोण सांगितला होता काढायला, AHE त्रिकोण काढायला सांगितला होता, तो आपण इथे या पद्धतीने काढलेला आहे, AHE. मला अशी आशा आहे की तुम्हाला हे समजलं असेल आणि आकृत्या कशा काढायच्या त्या. आणि याबरोबरच आजचा हा जो आपला सराव संचातलं चौथं उदाहरण आहे ते पूर्ण झालेलं आहे आणि सराव संच पण आपला सोडवून पूर्ण झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.